की ते डॉक्युमेंटवारीच सगळ्या गोष्टी संपत होत्या. आपले जे डॉक्युमेंट होते ते सगळे यूज करून त्याच गोष्टी ती तसंच संपत होत्या. त्यामुळे ते आपल्यापर्यंत कधी आलीच नाही. बरं, आली 2014मध्ये. मग मोदी सरांच्या जे ध्यानात आलं, मग आल्याच्या नंतर त्यांनी मग त्या कंपन्यांना हे टार्गेट द्यायला चालू केलं की बाबा एवढ्या एवढ्या जिल्ह्यातून, या या जिल्ह्यातून तुम्ही एवढे एवढे मुलं आणा. म्हणजे आता कसं आहे, आपल्याकडं पुणे आत्ता आलाय आपल्याकडे, पहिल्यांदा अहमदनगर, परभणी आणि लातूर हे 3 जिल्हे होते. आता आपण ॲडिशनल, आता मी स्वतः जुन्नर तालुक्याचा असल्यामुळं आणि पुणे जिल्ह्याचा असल्यामुळं मी त्यांना रिक्वेस्ट केली की बाबा मला पुणे जिल्ह्याचं टार्गेट द्या, पुणे मला काम करायला आवडते आणि माझ्या गरीब विद्यार्थ्यांचा नफा पण झाला पाहिजे, त्यातून फायदा पण झाला पाहिजे. मग त्या अंतर्गत मी ज्यावेळेस रिक्वेस्ट केली, आम्ही रिक्वेस्ट केली, त्यावेळेस ते आम्हाला पुण्याचं 40 मुलींचं फक्त टार्गेट मिळालं. अनफॉर्च्युनेटली आत्ता सध्या तरी 40 मुलींचंच टार्गेट आहे. अजून ज्यावेळेस 2.0 म्हणजे याचं सेकंड व्हर्जन येणार आहे, म्हणजे ही स्कीम आता संपुष्टात आलेली, आजचा उद्याचा म्हणजे जवळजवळ एक 8 दिवसामध्ये पूर्ण एंड होणार आहे, म्हणजे ॲडमिशन पण होणार नाही. हा विषय आहे. तर की बाबा या अंतर्गत जे काय तुम्हाला आहे विषय, तिथं तुम्हाला सगळं फ्री ऑफ कॉस्ट राहणं आहे, खाणं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे, 1 रुपया खर्च करायचा नाही. पहिल्यांदा तर आता सध्या तरी मुलींसाठी आहे, पण या आधी मुलांसाठी पण होतं, आता सध्या तर नाही आहे मुलांसाठी. दुसरं कुठलं सेंटर असेल, कुणी इंटरेस्टेड असेल तर आपण त्यांना सजेस्ट करू, बाबा हे मुलं आहेत गरजू, यांना गरज आहे, तर ते तुम्हाला ते ट्रेनिंग देऊन तुम्हाला जॉब लावून देतील. याचा मेन विषय काय आहे की जॉब किती दिवसात, अवघ्या 3 महिन्यामध्ये. तुम्ही ITI करता, नर्सिंग करता, परत एज्युकेशन भरपूर मोठमोठे एज्युकेशन करता, पण जॉब आहेत का आज मार्केटमध्ये? जॉब नाही आहेत. आपण सर्च करायला गेलो तरी आपल्याला 99% आपली फसवणूक होते. तर ती गोष्ट नाही इथं. इथं डायरेक्टली तुम्हाला कोर्स कम्प्लीटच होत नाही तुम्ही जॉब नाही करत. जोपर्यंत तुम्ही जॉब करत नाही तोपर्यंत कोर्स कंप्लीट होत नाही. हे 3 महिन्याचं रेसिडेन्शियल प्रशिक्षण आहे. त्यानंतर तुम्हाला 1 महिना ऑन जॉब ट्रेनिंग असते आणि then after त्यानंतर लगेच 3 महिने तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत जॉब करायचाच. जॉब देणार नाहीये, जॉब तुम्हाला करायचाच आहे, जॉब अवेलेबल आहे आत्ताच. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जाता तिथं ट्रेनिंगला त्याच वेळेस तुम्ही असं समजून घ्यायचं की तुम्ही जॉबच्या ट्रेनिंगसाठी आलो. आता आपण शेतीत जातो, शेती काम करायला जातो, खुरपायला जातो किंवा वाफे काढायला जातो. आता जर नवीन व्यक्ती आला तर तुम्हाला कमीत कमी एक दिवस तर त्याला सांगावं तर लागेल की बाबा असं नाही असं काम कर, त्याच वेळेस तो करेल ना. मग तसाच हा प्रश्न असतो की बाबा तुम्ही एखाद्या ठिकाणी जर नवीन ठिकाणी जॉबला गेले किंवा काही कामाला गेले तर तुम्हाला ट्रेनिंग घेणं अनिवार्य. ट्रेनिंग घेतल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही जॉबवर काय करायचं. तर हा विषय आहे. आता ह्या दोन मुली आहेत, त्या दोन मुली आता ऑलरेडी आपल्याकडे ट्रेनिंगला आहेत. जवळजवळ त्यांना एक महिना झाला जे ते ट्रेनिंग घेत आहेत. ते जवळच्याच आपल्या जुन्नरच्याच मुली आहेत, खूप लांबच्या नाही. त्या तुम्हाला सांगतील की बाबा शक्यतो तर आता सध्या मुलींसाठीच आहे, ज्यावेळेस मुलांसाठी येईल त्यावेळेस पण मग तुमची तुम्हाला बोलवण्यात येईल, फोन करण्यात येईल, सांगण्यात येईल सगळ्या गोष्टी. हा सांग मुलींना सांग काय काय विषय तुम्हाला.
आपण केव्हापासून जॉईन केलं किंवा आता क्लासमध्ये कसं वातावरण आहे किंवा आता ह्या ज्या नवीन मुलं.
तुम्ही म्हणजे कोणच्या मार्फत आले का असं ग्रामपंचायत का जिल्हा परिषद का काय?
हां हां.
आम्ही केंद्र शासन आणि भारत सरकार यांच्या मार्फत
हां.
आणि आता पंचायत समितीला झाला त्याविषयी सांगा ना साहेब.
ग्रामपंचायत पंचायत समितीत आपण मिटिंग घेतली होती, आपला रोजगार मेळावा घेतला होता आणि ह्या विद्यार्थिनी तिथं होत्या. ओके, त्यानंतर मग त्या म्हणल्या की आमच्या घरची परमिशन घ्यावं लागेल, म्हणून आवर्जून त्यांच्या घरची परमिशन म्हणलं मग घरी जाऊन आम्ही बोलतो. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर घरी बोलू शकतो ना, तुम्ही इंटरेस्टेडच नसाल तर घरी बोलू नाही जाणार. हा विषय असतो. आता सध्या तुम्ही तसं पाहायला गेलं तर कामावरच जातात, सकाळी कामाला जातात, 5 वाजता 6 वाजता घरी येतात, उन्हातान्हाचं काम करायचे, पगार किती भेटतो, किती दिवस काम भेटतं, त्याची काही हे नाही ना, शाश्वती नाही. इथं तुम्हाला 100% directly company payroll job आहे, डायरेक्टली परमनंट जॉब आहे, PF आहे, ESIC आहे, सगळ्या गोष्टी, ग्रॅज्युटी आहे, पेन्शन आहे, या सगळ्या गोष्टी ज्या गव्हर्नमेंट जॉबमध्ये मिळतात तुम्हाला, त्या सगळ्या गोष्टी इथं मिळणार.
कसं तुम्ही आहात तिथे आणि आज आज तुम्ही सोबत आहात ना, तर अजून त्यांना थोडासा आधार येईल आणि त्यांच्याही मनात जी शंका असेल ती शंका निघेल. तुझं नाव आणि तू फक्त कुठून आहे एवढं सांग, म्हणजे तालुक्यातील आहे तर त्यांना अजून.
मी दीपाली फुलपगार, मी जुन्नरमधली आहे. तर मला आता महिना झाला आहे मी तिथे जॉईनिंग झाली. तर तिथलचं सेंटर वगैरे खूप जवळ आहे आणि राहणे खाण्याची प्यायची सोय एकदम अशी व्यवस्थित आहे, काहीच हे नाही आहे. आणि मेन पॉईंट शिकवण्याचं, तर शिकवलं एकदम परफेक्ट जातं, एकदम असं आपल्याला समजेल असं प्रमाणात शिकवलं जातं तिथे.
व्यवस्थित असं म्हणजे पूर्ण प्रत्येकाकडून एका एकाकडून ते क्लिअर करून घेतात, तुम्हाला समजलं आहे, नाही समजलं किंवा काय. आणि प्रत्येक याचे वेगवेगळे डिपार्टमेंट आहे, म्हणजे वेगवेगळे वर्ग आहेत. तर त्यानुसार सकाळपासून क्लास 9 वाजता स्टार्ट होतो, ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला फर्स्ट आपल्याला मेजरमेंट म्हणजे वगैरे असं सिलाई मशीनचं पहिल्यांदा शिकवलं जातं 2 तास. त्याच्यानंतर IT म्हणजे कॅम्प्युटर वगैरे शिकवलं जातं, त्याच्यामध्ये स्पोकन इंग्लिश वगैरे, म्हणजे असे मिळून तुमचे तिथे 6 वाजेपर्यंत वेळ निघून जातो. त्याच्यानंतर तुम्हाला हॉस्टेलचं सांगायचं झालं तर तुम्हाला राहायची खायची व्यवस्थित एकदम सोय आहे. सकाळचं तुम्हाला नाश्ता वगैरे भेटणार, त्याच्यानंतर ना तुम्हाला दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण आणि 4च्या नंतर ना तुम्हाला चहा वगैरे येतो तिथे. तर म्हणजे असं एकदम असं व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही तिथं. असं.
तिथे पालक व्हिजिट करू शकतात ना?
हो.
पालकही व्हिजिट करू शकतात. तुम्हाला वाटलं तुम्ही ऑन the spot स्पॉटला जाऊ शकता.
पालकांमध्ये आई वडील
हां. तर
फक्त जास्त करून, भाऊ असेल ते इन्सेशनल केसमध्ये, नाहीतर त्यांना पण अलाउड नाही.
हो. तर
जेव्हा त्यांना म्हणजे त्यांचे आता काय होतं की काहींचे नातेवाईक राहतात पुण्यामध्ये, तर त्या नातेवाईकांकडे पण जायला अलाउड नाही. ज्यावेळेस कोर्स कंप्लीट होईल त्यावेळेस आई वडिलांच्या परमिशन ज्यावेळेस मिळेल त्याच वेळेस त्यांना एक तर घरी सोडलं जाईल किंवा डायरेक्टली आणून सोडलं जाईल घरी. तोपर्यंत त्यांचा म्हणजे जसं आता तुम्ही आश्रमशाळेत पाठवता ना मुलींना, तर ते पण जसं करतात काइंड ऑफ तसंच Same process.
तीच प्रोसेस मी आपल्याकडे पण आहे. हां, आणि आता राहिला कॉलेजचा विषय, तर कॉलेजचं त्यांचं क्लिअर करा सर, म्हणजे ते सरपंच आहे तर त्यांना विषय क्लिअर होईल.
कॉलेजचा विषय काय आहे की बाबा कॉलेजला रोज जाणं मॅन्डेटरी नाही. जे काय आहे ते त्यांचे लेक्चर असतील, बाकीच्या गोष्टी असतील, तर ते त्यांना सगळं नोट्स वगैरे सगळं मिळतात. मग ते तिथं पण ते स्टडी करून त्याच्यानंतर ज्या वेळेस त्यांचे एक्झाम असतील त्या एक्झामला आपण सुट्टी देतो, त्या एक्झामला ते येऊन त्यांची एक्झाम देऊ शकतात. पण कॉलेज करता करता जर हे केलं तर आज मी म्हणतो आज त्यांना स्टार्टिंग सॅलरी जर 15,000 रुपये असेल, त्यांचं कॉलेज कंप्लीट झाल्यावर मी आत्ता कुठं जिथं मागेल तिथं लिहून द्यायला तयार आहे, 30 ते 35,000 रुपये ते घेतील.
तुमचे पालक कोणीतरी बोलायला पाहिजे होतं. बघा, आलेत का?
आज जवळजवळ एक विद्यार्थी आहे सोलापूरचा, त्याला 3 महिने ट्रेनिंग दिल्याच्या नंतर जॉब दिला.
नाही आले, आले नाहीत.
त्याने कोरोना काळात पण जॉबला डिनाय नाही केलं, व्यवस्थित जॉब केला. आज 80,000 रुपये सॅलरी घेतो. म्हणजे कसं आहे की जर तुम्ही जॉबला 100% दिलं, तुम्ही कंपनीला 100% दिलं, तर तुम्हाला नक्कीच कंपनीवरती नेईल, पैसे जास्त देईल, सगळ्या गोष्टी.
आता माझी फक्त ग्रामस्थांना विनंती आहे आणि दादांना विनंती आहे की तुमचे प्रश्न सरांना तुम्ही विचारू शकता खरं तर, कारण प्रश्न असायलाच हवेत. अजूनही काही शंका असेल तर का म्हणजे क्लिअर करा असं.
विचार काय विचारायचं तुम्हाला?
हां, म्हणजे कसं तुम्हाला सरांसमोर क्लिअर होईल खरं तर.
ते विचारतो.